श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींच्यांनी प्रार्थना. मित्रांनो, श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यातील सर्वांचा बहीण भावांचा आवडता दिवस म्हणजे रक्षाबंधन. रक्षाबंधनासाठी नाही आता गरज मुहूर्ताची. हो मित्रांनो, भावा बहिणीच्या पवित्र नात्याचे प्रतीक असलेल्या रक्षाबंधनाचा सण सामाजिक आणि कौटुंबिक उत्सव असल्याने याला मुंज, विवाह, वास्तुपूजन याप्रमाणे मुहूर्ताची गरज नाही, असे दाते पंचांगकर्ते मोहन दाते यांनी सांगितले आहे. भद्रा असतानाच्या काळात म्हणजेच दिवसभरात आपल्या सोयीने केव्हाही हा सण साजरा करता येईल. पूर्वीच्या काळी रक्षाबंधनाचा अर्थ बहिणीने भावाला राखी बांधणे एवढाच नव्हता. त्या काळी रक्षा होम करून रक्षासूत्र तयार करून ते राजाला बांधले जायचे. अशा पद्धतीने रक्षाबंधन विधिवत करणाऱ्यांनी भद्राकाल वर्ज्य करावा. बहिणीने भावाच्या हाताला राखी बांधण्यासाठी भद्राकाल वर्ज्य नाही आणि कोणत्याही मुहूर्ताची आवश्यकता नाही. त्यामुळे सोमवारी नेहमीप्रमाणे राखी पौर्णिमा साजरी करावी, असेही दाते म्हणाले. दाते पंचांगात रक्षाबंधनाची वेळ नाही. रक्षाबंधन विधिवत करायचे आहे, त्याने भद्राकालाला वर्ज्य करावा, म्हणजे दुपारी 1:33 मिनिटांनंतर रक्षाबंधन करावे, असेही मोहन दाते यांनी सांगितले आहे.